नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधी Eknath Khadse यांनी जाहीर केलं. मात्र अजूनही खडसे यांचा पक्षप्रवेश झालेला नाही. खडसे यांनी इशारा देत जर पक्षप्रवेशासाठी काही दिवस वाट पाहू, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पुन्हा सक्रिय होऊ असा इशारा दिला. मात्र अजूनही त्यांचं दखल भाजप पक्षश्रेष्ठीने घेतलं नाही. भाजप पक्षप्रवेशासाठी वेटिंग असल्याचं खडसे यांनी आता महाविकास आघाडीचे सरकार यावे असं वाटत आहे तर अशी अपेक्षा व्यक्त केली. सूडभावनाने ईडीची कारवाई केली जाते, फोडाफोडीचे राजकारण केले जाते. माझी लाडकी बहीण योजनेवर निवडणुका निवडणुका बघून खर्च केला जातो असा टोलाही खडसे यांनी लगावला. शेहेचाळीस हजार कोटीचा ला लाडकी बहीण योजना आणता, काही पैसे धरणाला द्या, शेतकऱ्यांना द्या असेही खडसे यांनी म्हणाले. निवडणुका बघून हा खर्च केला जात आहे. जनतेला माहिती आहे की हे निवडणुकीसाठी सुरू आहे. हाच पैसा धरणासाठी, रस्त्यासाठी दिला असता तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता, रोजगार रोजगार मिळाला असता, आत्महत्या थांबल्या असत्या असंही खडसे यांनी म्हणाले. एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाबाबत बोलताना गिरीश महाजन म्हणाले, खडसे हे दिल्लीला गेले होते. दिल्लीत त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची उपस्थितीत पक्षप्रवेश केल्याचं सांगितलं आणि त्यांनी लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे यांचा प्रचार देखील केला. खडसे यांना पक्षाच्या अध्यक्षतेने प्रवेश केला असेल तर त्यांना विरोध करण्याची हिंमत कोणी करू शकत नाही असं देखील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.